नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आता ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून अर्ज कसा भरायचा ते आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, जन्माचा दाखला असेल तर, या ठिकाणी शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल तर, उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचं आहे. या ठिकाणी एक एम बीच्या आतमध्ये हे सर्व कागदपत्र तुम्हाला मोबाईलमध्ये भरून ठेवायचे आहेत. तर आता आपण चला पाहूया कशा प्रकारे हा फॉर्म भरला जात आहे. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. नारी शक्ती ॲप तुम्हाला या ठिकाणी इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर पुढे तुम्हाला हा ऑप्शन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर ओ टी पी क्रमांक येईल, तो तुम्हाला टाकायचा आहे. ही माहिती तुम्हाला पहा, प्रोफाईल अपूर्ण आहे. आधी तुम्हाला प्रोफाईल जनरेट करायचा आहे. प्रोफाईलवरती गेल्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव टाका, तुमचा जिल्हा टाका, तुमचा तालुका टाका आणि तुम्ही स्वतः असेल तर या ठिकाणी सामान्य म्हणून या ठिकाणी सिलेक्ट करा जे ऑप्शन आहे ते आणि अपडेट करा. अपडेट केल्यानंतर या ठिकाणी तुमचं प्रोफाईल हे कंप्लीट होऊन जाईल. कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला इथं वरच्या साईडला दिसतंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता अर्ज ओपन झालेला आहे. या ठिकाणी महिलेचं नाव लिहायचं आहे. जर वडील पती असेल तर इथं वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जन्मतारीख लिहायचं आहे, जन्मतारीख टाकायचं आहे आणि तुमचं जन्म ठिकाण कुठं आहे ते तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. त्याच्यानंतर गाव निवडा, तालुका निवडा, पिनकोड टाका, मोबाईल क्रमांक टाका, त्याच्यानंतर पत्ता व्यवस्थित टाका, आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर तुम्ही याच्या आधी कुठला लाभ घेतला असेल तर तो तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. जर घेतला असेल तर यस करा, नसेल तर नो करा. वैवाहिक स्थिती अविवाहित, विवाहित असेल तर या ठिकाणी विवाहित म्हणून लिहा. त्याच्यानंतर बँकेचं पूर्ण नाव लिहा, बँक पासबुक या ठिकाणी हे करा, I F C code वगैरे ॲड करा या ठिकाणी. आता सर्व कागदपत्रे या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. हे कागदपत्र तुम्हाला एक एम बीच्या आतमध्ये तयार करून ठेवायचे आहे. आधार कार्ड, अधिवास जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र आणि बँक पासबुक. आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करा. अधिवास प्रमाणपत्र नसेल तर रेशन कार्ड जे काही मागितलेल्या अटी आहेत चार, त्याच्यापैकी एक गोष्ट तुम्हाला अपलोड करायची आहे. उत्पन्नाचं प्रमाणपत्र या ठिकाणी केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड अपलोड करा. त्याच्यानंतर बँक पासबुक अपलोड करा.
हे झाल्यानंतर पुढं खालच्या साईडला फोटोचं एक ऑप्शन येईल. फोटो तुम्हाला लाईव्ह अपलोड करायचा आहे आणि डन करायचा आहे. त्याच्यानंतर जतन करायचं आहे. फॉर्म तुमचा व्यवस्थित भरला किंवा नाही या ठिकाणी तुम्हाला पूर्ण डिटेल दाखवल. त्याच्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचे आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी डायरेक्ट थेट महाराष्ट्र शासनाकडे जाईल आणि तुम्ही यासाठी पात्र ठरसाल.